नगदी पीक म्हणून शेतकरी नेहमी खानदेशात कापसाच्या पिकाला पसंती देत असतात. साडेपाच लाख हेक्टरवर कापसाचं पीक इथं लागवड केली जाते. कारण पांढरं सोनं म्हणून ओळखलं जातं, कारण शेतकऱ्यांना बऱ्यापैकी पैसा मिळतो असं गेल्या अनेक वर्षापासूनचं धोरण होतं. मात्र कापसाला जो भाव आहे जो योग्य मिळत नाही, बोंडअळी असेल तसंच पाण्याच्या पावसाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांचं जे कापसाचं पीक मोठ्या प्रमाणात घटत चाललं आहे, यामुळे शेतकरी अडचण आलेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं कापसाचं उत्पादन कमी येत असल्यामुळे जळगाव जिल्ह्यातल्या खास करून खानदेशमधल्या जवळजवळ दीडशे जिनिंग प्रेसिंग ज्या कापसावर चालणाऱ्या उद्योग जे आहेत ते पन्नास टक्के बंद आले, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे या जिनिंग प्रेसिंगचाही प्रश्न गंभीर बनलेला आहे, कारण सरकारचं काही धोरणं जे आहेत हे चुकीचे धोरण असल्यामुळे, टॅक्सेस मोठ्या प्रमाणात असल्यामुळे इथली जी जिनिंग प्रेसिंग ही धोक्यात आलेली आहे. शेतकऱ्यांकडे जर कापसाचं उत्पादन चांगलं आलं तरच जिनिंग प्रेसिंग चालणार आहेत आणि जिनिंग प्रेसिंग जर चालल्या तरच इथल्या ज्या कामगारांना रोजगार मिळणार आहे, शेतकऱ्यांना त्याचा पैसा मिळणार आहे, तर जिनिंग प्रेसिंग चालतील. दुसरा एक इथला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जळगाव जिल्ह्यात असेल खानदेशात सगळ्यात जास्त कापसाचं उत्पादन घेतलं जातं, मात्र इथं टेक्स्टाईल पार्क नाही आहे. कुठल्याही राजकीय पक्षाने याकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही आहे. टेक्स्टाईल पार्क होण्यासाठी अनेक नागरिकांनी, शेतकऱ्यांनी मागणी केली आहे, कारण इथं मोठ्या प्रमाणात कापसाचं उत्पादन होतं. बोंड म्हणजे कापूस लागवडीपासून तर कपडा निर्मितीपर्यंत जो उद्योग उभा केला पाहिजे तो उभा राहत नाहीये. तो उभा राहिला तर अनेक शेतकरी समृद्ध.
एम पी से आए हुए हैं चौदह लोग।
कितने लोग हैं? चौदह लोग. क्या क्या होता है?
ये प्रेस का काम करते काम
कितने लोग हैं सबसे?
अभी हम पंद्रह लोग हैं यहाँ पे।
रोज क्या मिलता है? हफ्ते का तीन साढ़े तीन कितना मिलता है?
रोज को दो ढाई सौ रुपये देते बस।
अच्छा, आ, हफ्ते के
हफ्ते के वहाँ मिल जाते हैं चौबीस चौबीस पच्चीस सौ काम के हिसाब से।
काम के
काम के रोज होता है काम यहाँ?
रोज भी होता है, दो कभी हफ्ते में बंद भी रहती है, एक दो दिन बाकी चलने भी रहती है।
हम्म हम्म सब कितने लोग हैं तुम?
अभी हम चौदह लोग हैं।
चौदह लोग. अच्छा, तुम क्या बोले, क्या रोज मिलता है और क्या परिस्थिति है काम की?
बाबूजी, काम के कपास के हिसाब से, जैसे कपास आता है वैसा काम चलता है।
हम्म क्या काम होता है?
काम ये गठान का ही।
हम्म. अच्छा, परवड़ता है तुमको? पैसे पुरता है क्या पैसा?
पुरता है क्या? पुरता तो देखो बाबू जी, काम के जैसे अगर ज़्यादा काम चलता है तो पुरता है, अगर कम काम चलता है तो फिर ये तो बैठना पड़ता है।
अच्छा,
वो तो माल के ऊपर है। माल के ऊपर ही जैसा माल आता है वैसा काम चलता है।
अभी माल आ रहा है?
अभी तो अभी जी अभी तो डाउन चल रहा है.
कापूस डाउन चल रहा है.
हाँ,
अच्छा, और सीजन कब रहता है?
सीजन तो अभी जी ऐसे चलता रहता है, पर लेकिन अभी इस इस साल से क्या बारिश की वजह से थोड़ा कम हो गया था, इसलिए थोड़ा कम आ रहा है, डाउन चल रहा है।
हम्म. क्या रोज मिलता है?
ये तो अभी जी देख लो, मतलब तो हमको मिल जाता है मतलब चार सौ, मतलब ऐसे ऐसे तो मतलब कभी कभी तो मतलब रोज के हिसाब से ढाई सौ पड़ रहा है हमको हमारे हिसाब से तो।
हम्म, हम्म.
काम के काम के हिसाब से जब गाड़ियाँ आती है ना, भराती है ना, तब लोड होता है ना, तो उसमें हमको थोड़ा तो फायदा रहता है.
या जिनिंग प्रेसिंगचे मालक आहेत अ, अ, पाटील साहेब.
संदीप पाटील.
हा, अ, पाटील साहेब, नेमकं जिनिंग प्रेसिंग अ, तुम्ही चालवतात, काय परिस्थिती जिनिंग प्रेसिंगला, अ, तुम्ही काय म्हणाल नेमकं? आणि अ, सरकारकडनं पाहिजे त्या प्रमाणे मदत मिळते का? जिनिंग प्रेसिंगची आज परिस्थिती काय आहे आणि कापसाची काय परिस्थिती आहे?
ऍक्च्युली गव्हर्नमेंटने जो हमी भाव डिक्लेअर केला तो खूपच जास्त डिक्लेअर केला की ज्या वेळेला बेचाळीसशे रुपये कापसाचे हमी भाव होते, आज त्यांनी चोपन्नशे रुपये म्हणजे जवळजवळ बाराशे रुपये खंडीने हमी भावामध्ये वाढ करून दिली. परंतु त्या प्रमाणामध्ये कापसाच्या गाठींचे भाव वाढले नाही, त्या प्रमाणामध्ये कापसाच्या सीडचे भाव वाढले नाही, त्यामुळे जिनिंग उद्योग खूप मोठा अडचणीत आलेला आहे. परंतु जिनिंग उद्योग चालवणं चालू ठेवण्यासाठी मजूर पडून जाऊ नये, कुठेतरी काम करत राहावं लागतं. शेतकरी येतात, शेतकऱ्यांच्या अडीअडचणीसाठी कापूस घ्यावा लागतो, कमी भावामध्ये शेतकरी द्यायला तयार नाही. त्यातल्या त्यात गुजरातमध्ये खूप मोठ्या स्पिनिंग मिल आल्या. गुजरात सरकारने स्पिनिंग मिलांना, जिनिंगवाल्यांना खूप मोठ्या सबसिड्या दिल्या, खूप मोठी सवलत दिली, विजेचे दर कमी करून दिले. त्यामुळे सर्व स्पिनिंग मिला जवळजवळ पस्तीस ते चाळीस स्पिनिंग मिला ह्या वर्षी गुजरातमध्ये नवीन चालू झाल्या. त्या त्याचा परिणाम असा झाला की गुजरातमध्ये स्पिनिंग मिल नवीन झाल्यामुळे त्यांना स्वतःची स्पिनिंग मिलमध्ये दोनशे रुपये जो खर्च, तीनशे रुपये क्विंटलचा जो खर्च लागतो गाठ बनवणे, स्पिनिंग मिलला पोहोचवणे, त्याला टॅक्स, त्याचं नवीन बिल बनतं, त्याचं ई बी बिल बनतं, तर हे त्यांना काहीच करावं लागत नाही. त्यामुळे ते शे दोनशे रुपये कापसाला भाव जास्त देऊन शेत व्यापाऱ्याकडनं डायरेक्ट कापूस महाराष्ट्रातून खरेदी करतायत. त्यामुळे महाराष्ट्रातील जेवढे जिन उद्योग आहेत ते सर्व आज अडचणीत ठेवलेले आहेत. जवळजवळ पस्तीस ते चाळीस टक्के जिन उद्योग हे दोन तीन वर्षात बंद झाले आणि पंधरा ते वीस टक्के जिनिंग उद्योग यावर्षी परत बंद पडण्याची शक्यता आहे. जवळजवळ आमच्यासारख्याने मागच्या वर्षी जवळजवळ चाळीस पन्नास हजार गाठ बांधली होती, परंतु ह्या वर्षी अठरा वीस हजार गाठीवरतीच आम्हाला समाधान मानावं लागलं आणि त्यात सुद्धा आम्हाला यावर्षी नुकसान जाण्याची शक्यता आहे. अशी ही जिनिंग उद्योगाची परिस्थिती आहे. ज्या गव्हर्नमेंटने सबसिड्या दिलेल्या होत्या गोडाऊनवरती, जिनिंग उद्योगावरती, टीएमसीची सबसिडी होती, नाबार्डच्या सबसिड्या होत्या, या सर्व सबसिड्या ह्या जिनिंग उद्योगावरच्या काढून घेतल्या. त्यातल्या त्यात जिनिंग उद्योगवरती वीज दराचे रेट हे खूपच वाढवून दिले. त्यामुळे आज जिनिंग उद्योग हा खूप मोठा अडचणीत आहे आणि शासनाचं याच्याकडे दुर्लक्ष आहे. शासनाने जसं शेतकऱ्यांना हमी भावामध्ये वाढ करून दिली तसंच जिनिंगवाल्यांना सुद्धा लाईट बिलामध्ये कमी सवलत करून द्यायला पाहिजे होती, किंवा मार्केटमध्ये स्पिनिंग मिला कशा उभ्या राहतील त्याच्यासाठी कसे हब तयार करता येतील. आणि जिनिंग उद्योग हा आपल्याला महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा विदर्भ आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, खानदेश आहे, हे खूप म्हणजे गुजरातपेक्षा जास्त कापूस पकवणारा स्टेट जर महाराष्ट्र आहे. परंतु आज महाराष्ट्रामध्ये जिनिंग स्पिनिंग मिल या नाहीच्या बरोबर आहे. ज्या काही कोऑपरेटिव्ह स्पिनिंग मिला होत्या त्या सर्व डब घैस आलेल्या आहे. उदाहरणार्थ खडका सूतगिरणी असेल भुसावळला, जेटी महाजन सूतगिरणी असेल यावलला, प्रियदर्शनी सूतगिरणी असेल शिरपूरला, ज्या बी सुतगिरण्या होत्या या सर्व सुतगिरण्या जवळजवळ बंद पडायला लागलेल्या आहेत. त्यामुळे इथल्या गाठी एक तर एक्सपोर्टला एक्सपोर्टरच्या भरोश्यावरती कापूस खरेदी करायचा आहे. एक्सपोर्ट कधी चालू असतं कधी बंद असतं. एक्सपोर्ट जर चालू झालं तर आम्हाला स्वतःला असं वाटतं की त्यांना काहीतरी दोन पैसे मिळतील, परंतु एक्सपोर्ट बंद झालं तर स्पिनिंग मिलांना माल द्यायचा, स्पिनिंग मिलांकडे पैसे नाही, स्पिनिंग मिला अडचणीत आहे, पन्नास पन्नास दिवस साठ साठ दिवस पैसे देत नाही, शेतकऱ्यांना रोकडा पैसे द्यावे लागतात. आणि या आर्थिक ज्या समजा लिमिटा होत्या, सीसीच्या लिमिटा होत्या याच्या, तर ह्या नीरव मोदीच्या याच्यापासून बऱ्याचशा व्यापाऱ्यांच्या आमच्या जिनिंग प्रेसिंगवाल्यांच्या लिमिटा ह्या बँकांनी कमी केल्या, दहा दहा वीस वीस टक्क्यांनी लिमिटा कमी केल्या, भाव वाढला. योगायोग मागच्या ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारीपर्यंत लोकांनी जो कापूस विकला तर तो पन्नास पाच हजार बावनशे विकला. आज तोच कापूस सहा हजार होऊन गेला, कारण मार्केटमध्ये कापसाचा शॉर्टेज आता दिसायला लागला. मागच्या वर्षाच्या तुलनेत ह्या वर्षी कापूस खूपच कमी आलेला आहे आणि अजून कापसाचे भाव गाठींच्या भाव वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज जिनिंग व्यवसाय करणारा न तर स्टॉक ठेवू शकत आहे न गाठी घेणारा, आज ह्या भावामध्ये कोणी गाठी घेणार आहे. त्यामुळे कसं तरी फक्त जिनिंग प्रेसिंग मजुरांना टिकून ठेवणं एवढ्याच याच उद्दिष्टानं महाराष्ट्रातले सर्वच जिनिंग प्रेसिंगवाले जिनिंग प्रेसिंग चालवत आहेत.
नाही, सगळ्यात सगळ्यात तो <clears throat> त्या मुद्द्यावर <clears throat> त्या मुद्द्यावर मी येतोच आहे. जसं महाराष्ट्रात बघितलं सगळ्यात जास्त कापूस उत्पादन होतं केलं जातं, खानदेश असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या ठिकाणी म्हणजे जे हब व्हायला पाहिजे, जिथं कापसापासून बोंड जिथं तयार होतो त्याच तिथेच त्याचं प्रोसेसिंग व्हायला पाहिजे, त्याचं फॅक्टरी यायला पाहिजे, सूतगिरण्या यायला पाहिजे किंवा कॉटन हब तयार ते होत नाही.
प्रोसेस झाला पाहिजे.
मात्र जिथं कापूस पिकत नाही, जसं पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कापसा सूतगिरण्या तयार झाल्या आहेत, तिथं सगळ्या गोष्टी कापडा कापड तयार होतं, कापसापासून डायरेक्ट कापड तयार होतो.
बरोबर.
आपल्याकडे काय होत नाही, कारण आपल्याकडे एवढा कापूस पिकवला जातो.
त्याचं त्याचं कारण पश्चिम महाराष्ट्रामधले जे पुढारी आहेत त्या पुढाऱ्यांनी सुरुवातीपासूनच मंत्री, मुख्यमंत्री सर्व तिकडचेच होते, त्यांनीच त्या सुतगिरण्या उभ्या केल्या. ॲक्च्युली त्याच्यावरती त्यावेळेस त्यांनी खूप मोठ्या सबसिड्या घेतल्या. इकडच्या बाजूला कुठे मंत्री नेते तेवढे त्या परिस्थितीमध्ये नव्हते. कधी महाराष्ट्रात आपला खानदेशचा कधी मुख्यमंत्री झाला नाही, खानदेशला कधी मोठे खाते मिळालेले नाही. खानदेशची आज जळगावची अवस्था काय आपण डोळ्यासमोर पाहतोय, जळगाव जिल्ह्याची अवस्था काय आहे. तर तिकडं नेते मंत्री यांनी स्वतःच स्पिनिंग मिला उभ्या केल्या. जिथं कापसाचं बोंड पकत नाही तिथं स्पिनिंग मिल आहे आणि जिथं कापूस पकतो तिथं उद्योग नाही आहे. तर लवकरात लवकर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने लक्ष दिलं पाहिजे आणि ज्या भागामध्ये विदर्भ असेल, खानदेश असेल, मराठवाडा असेल, तर मराठवाड्यामध्ये स्पिनिंग मिला जवळपास पडतात त्यांना त्या इचलकरंजी इचलकरंजी, परंतु आपल्या विदर्भामध्ये आणि खानदेशमध्ये कुठलीही स्पिनिंग मिल नाही आहे. तर स्पिनिंग मिलांना चांगली सबसिडी दिली पाहिजे आणि स्पिनिंग मिल उभा करण्यासाठी लोकांना प्रोत्साहित केलं पाहिजे. त्याशिवाय कापसाला चांगले दिवस येणार नाही.
अजून दुसरा प्रश्न की आपल्याकडे कापूस मोठ्या प्रमाणात पिकवला जातो, मात्र इथला जो कापूस आहे तो गुजरातला जातो, गुजरातवाले जास्त भाव देतात. याचं काय मुख्य कारण आहे? गणित बऱ्याचदा मागे टीकाही झाली सरकारवर की तिकडे जे सबसिडी दिली जाते फॅक्टरींना असेल की शेतकऱ्यांना जास्त भाव दिला जातो, आपल्याकडे शेतकऱ्यांना भाव कमी, तिकडे भाव जास्त.
याच
गुजरातचा म्हणजे महाराष्ट्राचा माल गुजरातला जायला लागला, त्याच्यामुळे पण अडचण आली का?
बरोबर. त्याचं कारणच ते आहे की गुजरातमध्ये जवळजवळ या चाळीस पन्नास स्पिनिंग मिला उभ्या राहिल्या आणि त्या स्पिनिंग मिलांना डायरेक्ट कापूस घेतल्यानंतर ते डायरेक्ट यान बनवतात. आम्हाला कापूस घेऊन त्याची प्रोसेस करून सर गाठी बनवून सर यान बनवणाऱ्याला विकायचं आहे.
अच्छा,
त्याच्यामुळे मधला जो ट्रान्सपोर्टेशन असेल, टॅक्सेस असतील, मधलं जे समजा बऱ्याचशा गोष्टी येतात त्या गोष्टी त्यांना लागत नाही.
प्रोडक्शन कॉस्ट.
त्यामुळे ते दोनशे तीनशे रुपये शेतकऱ्यांना कापसाचे भाव जास्त देऊ शकतात आणि तो दोनशे तीनशे रुपयामध्ये कापूस गुजरातमध्ये बऱ्याचशा प्रमाणात निघून जातो. त्यामुळे महाराष्ट्रात हे उद्योग नसल्यामुळे इथं आम्ही तो भाव देऊ शकत नाही.
सरकारने काय केलं पाहिजे? तुम्हाला काय वाटतं सरकारचं काय तुम्ही सजेशन?
सरकारने स्पिनिंग मिला स्पिनिंग मिला उभ्या केल्या पाहिजे. स्पिनिंग मिला उभा करण्यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे, सबसिड्या दिल्या पाहिजे. जी नाबार्डची सबसिडी होती बंद करून टाकली, टीएमसीची सबसिडी होती बंद करून टाकली, गोडाऊनांच्या सबसिड्या होत्या बंद करून टाकल्या. आणि ज्या ज्या सबसिड्या समजा टपची सबसिडी होती एंट्रीची ती बंद करून टाकली. गव्हर्नमेंटने फक्त टॅक्सेस जे दोन रुपये सेल टॅक्स होता, व्हॅट दोन टक्के होता, तो आता त्यांनी डायरेक्ट पाच टक्के जीएसटी केला. आणि सर्वात अडचण इथं आली की गव्हर्नमेंटने जो आरसीएम तयार केला की कच्च्या कापसावरती पहिल्यांदा शेतकऱ्यापासून कापूस घेतल्यानंतर पहिल्यांदा त्याचा टॅक्स भरा आणि तो टॅक्स गव्हर्नमेंटने कलेक्ट करून सण समोर आम्ही गाठी विकतो व तेल ढेप विकतो, तर ढेपवरती टॅक्स लागत नाही. त्यामुळे जो ढेपवरचा जो टॅक्स आहे तो जिनीवाल्याला आता स्वतः घरून भरावा लागतो. त्यामुळे त्याला ते परवडत नाही. आणि हे जे आर सी एम आलं, हे सर्वात पहिले गव्हर्नमेंटने आर सी एम रद्द केलं पाहिजे. आणि जसं इतर कॉमोडिटीला सेल केला, सेलवरती टॅक्स कलेक्ट केला आणि तो टॅक्स गव्हर्नमेंटला भरला आणि समजा एक्सेस आला असेल तर त्याचा सेटअप पुढच्या महिन्यात मिळाला. तर हे सेटअपच बंद होऊन गेलं. त्यामुळे करोडो रुपये आमचे आज जवळजवळ अडीच ते तीन कोटी रुपये माझे गव्हर्नमेंटकडे फक्त आरसीएमच्या रुपयाने जास्त भरले गेलेले आहे. ते मला कुठेही रिफंडला चान्स नाही.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्याच्यासाठी गव्हर्नमेंटने अगोदर ते आरसीएम बंद केलं पाहिजे आणि रिव्हर्स आम्हाला जे समजा एक्सेस टॅक्स भरतो तर तो पुढे सेटअप मिळाला पाहिजे.
अच्छा, निश्चितच सेटअप मिळाला पाहिजे असं अं, पाटील साहेबांचं म्हणणं आहे.